नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक शंकरजीचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात, तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात, तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. शिवशंभू ये शंकरा दे तूच देव माझा खरा, शिवशंभू ये शंकरा तूच देव माझा खरा. भोलेनाथ रे शिवमंदिरा भक्ताचा वाजे नगारा, भोलेनाथ रे शिवमंदिरा भक्ताचा वाजे नगारा. समोर माझा आलास देवा भैरव रूपात, समोर माझ्या आलास देवा भैरव रूपात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात, तुझ्या कीर्तीचा डंका वाजतोय साऱ्या जगात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. उमापती भोळा शंकर तुझा पाहिला रुद्रावतार, उमापती भोळा शंकर तुझा पाहिला रुद्रावतार. धरणी आकाश भूतलावर करती चमत्कार, धरणी आकाश भूतलावर करती चमत्कार. तांडव नृत्य तुझं मी पाहिलं देवा मी साक्षात, तांडव नृत्य तुझं मी पाहिलं देवा मी साक्षात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात, तुझ्या कीर्तीचा डंका वाजतो साऱ्या जगात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात, शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. पाहिलं डोळ्यानं शंकरा तुला सुख मिळालं माझ्या डोळ्याला, पाहिलं डोळ्यानं शंकरा तुला सुख मिळालं माझ्या डोळ्याला. माघ महिन्याच्या शिवरात्रीला, माघ महिन्याच्या शिवरात्रीला आज आले मी मंदिराला, माघ महिन्याच्या शिवरात्रीला आज आले मी मंदिराला. आनंद मिळतो माझ्या मनाला त्या शिवपूजनाला. आनंद मिळतो माझ्या मनाला त्या शिवरात्री पूजनाला. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. तुझ्या कीर्तीचा डंकाय वाजतो साऱ्या जगात. तुझ्या कीर्तीचा डंकाय वाजतो साऱ्या जगात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात. शंकरा मला दिसलाय तू बेलाच्या पानात.